नमस्कार, मी धनश्री स्वागत करते परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज दोन गोष्टी स्पेशल आहेत, ते म्हणजे आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालेला दिवस. तर 79वा भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि दुसरं म्हणजे आज आहे गोकुळ अष्टमी, तर गोकुळ अष्टमीच्या पण वन्स अगेन सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर वेळ न घालवता आजचा व्हिडिओला आपण स्टार्ट करूया.
तर आज 15 ऑगस्ट असल्यामुळे ओवीला स्कूलला जायचं होतं, त्यामुळे तिला रेडी केलं आणि तिला दूध प्यायला दिलं. सकाळी सकाळी ती या पद्धतीने गरम गरम दूध पिते आणि त्यानंतर रेडी होऊन तिला स्कूलला टाटा बाय बाय केलं. आणि तिची एक्साइटमेंट बघू शकता, बूट घालायला मिळाले नव्हतं त्यामुळं. आणि त्यानंतर देवपूजा वगैरे आवरून घेतली. आज अष्टमीचा उपवास होता, त्यामुळे म्हटलं आधी देवपूजा करून घ्यावी, बाकी कामे नंतर आवरावी. त्यामुळे आधी पूजा करून घेतली. त्यानंतर सगळ्या घरभर धूप पसरवून घेतला, कारण ती माझी सवय पण आहे आणि त्यामुळे खूप छान वाटतं घरात, एक खूप छान वाईब्स येतात. त्यामुळे मस्त असं सगळ्या घरभर धूप पसरवून घेतला. आणि त्यानंतर मग घर वगैरे झाडून घ्यायचं राहिलं होतं सगळं, म्हटलं आधी आवरून घेऊया. त्यानंतर पटपट असं घर झाडून घेतलं. आणि आज म्हटलं होतं ओवीला सुट्टी आहे, थोडी कामं लेट आवरता येतील, पण सुट्टी असली की उलट जास्त कामं निघतात असं मला वाटतं, हाताला थाराच नसतो. त्या पद्धतीने माझं पण झालं होतं. घर झाडून घेतलं, त्यानंतर मग कपडे धुवायला घेतले आणि कपडे मी हातानेच धुते, तुम्हाला माहिती आहे मशीन वगैरे आमच्यात नाही आहे, कारण तेवढाच मला तो छोटासा व्यायाम वाटतो आणि प्रत्येक गोष्ट मशीनने केली तर आपला थोडा पण व्यायाम होणार नाही, त्याकरता मशीन घेतलेलं नाही आहे, मशीन घेऊ शकत नाही असं काही नाही आहे. त्यानंतर लगे हात सगळी कपडे पण सुकत घातली, कारण सध्या पाऊस असल्यामुळे कपडे वाळत नाही आहेत, तरी पण रोजची कपडे रोज धुवावी लागतातच. आणि जर तुमच्याकडे काही उपाय असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर माझा उपवास होता पण बाकीच्यांचा काही नव्हता, त्यामुळे त्यांना जेवण हे बनवावं लागणारच होतं मला. तर जेवण बनवत सोबत यांच्याबरोबर गप्पा चालू होत्या आणि ह्यांचं म्हणणं होतं तब्येत ठीक नसल्यामुळे मला भाकरी वगैरे काही नको, फक्त भातच बनव. पण बरं नसलं की सगळ्या गोष्टी खाल्ल्याला चांगलं असतं, म्हणून यांना म्हटलं असू दे भाकरी बनवते, खावा तुम्ही, छान वाटेल तुम्हाला. सोबतच कोबीची भाजी पण बनवली होती आणि माझी अष्टमी असल्यामुळे या पद्धतीने वरीचा भात बनवला होता मी. तर वरीचा भात मला काही बनवता येत नव्हता, मग मम्मीला कॉल करून विचारला होता कसा बनवायचा, तर गरम पाणी टाक मम्मी बोलली होती, छान होईल सुट्टा सुट्टा, आणि तसंच झालं होतं. पण शाबू मला आवडत नाही, त्यामुळे मी वरीचा भात बनवला होता. आणि त्यानंतर ओवीला आणायची टायमिंग झाली होती, त्यामुळे तिला आणायला गेले आणि सर्दी असल्या झाले तिला पण, त्यामुळे टोपी वगैरे घातली. आणि आज सगळ्यांच्या घरी असणारी गोष्ट म्हणजे जिलेबी. तर इथे बघू शकताय तुम्ही भरपूर प्रकारच्या मिठाई होत्या आणि मुलांचा हट्ट, त्यामुळे आम्हाला पण भरपूर प्रकारच्या मिठाई घ्यायला लागल्या. आणि कोणत्या कोणत्या घेतल्या हे मी पुढे तुम्हाला व्हिडिओ दाखवेलच. आणि बघू शकता इथं आम्ही बुंदीचे लाडू, गुलाबजाम आणि दोन प्रकारच्या या जिलेब्या आणल्या होत्या, ज्या तुपातल्या आणि साध्या होत्या त्या. तर या पद्धतीने सगळं घेऊन आलो आणि त्यानंतर मग हा फ्रेश वगैरे झालो आणि ओवीला जेवण चारायचं होतं. आणि कॅमेरा बघून तुम्ही बघू शकता ओवीच्या रिॲक्शन कशा असतात. आणि तिनं तिच्या हाताने खावे म्हणून मी खूप प्रयत्न करते, पण जेव्हा ती तिच्या हाताने खाते तेव्हा ती जेवतच नाही. आणि आत्ता पण तिचं बघू शकताय, आई पाणी दे, हे दे, तिचं असं चालू होतं, पण तरी पण मी तिला भरवलं. आणि त्यानंतर मी सुद्धा मस्त असं कॉफी आणि वरीचा भात जो बनवला होता तो खाऊन घेतला. आणि त्यानंतर इव्हनिंगला या पद्धतीने मी कृष्णाला जे पूजा असते ती करत असते दरवर्षी आणि याही वर्षी त्याप्रमाणे करायला घेतली. कृष्णाला पंचामृत, त्याचबरोबर हळद आणि चंदनाच्या लेपाने मस्त असं न्हाऊ घातलं. त्यानंतर मस्त असं पुसून वगैरे घेतलं, गंध वगैरे लावून घेतला आणि अशी केली होती मी आज पूजा. आणि त्यानंतर देवाचं छान असं दर्शन घेतलं. तर देवाकडे आजच्या दिवशी मी हेच मागेन की माझ्या मुलगीला उदंड आयुष्य लाभू दे, तिला आयुष्यातील प्रत्येक आनंद मिळू दे आणि तिच्या शैतानी या ज्या नटखटीपणा आहे तो कमी येऊ दे आणि ती खूप छान शांत होऊ दे. यासाठीच मी आज उपवास धरला होता. मी खोटं नाही सांगणार, माझ्या मुलगीसाठीच मी हा उपवास धरला होता, तिच्या ज्या नटखटीपणा आहे तो कमी होण्यासाठीच. आणि खरंच देव करो आणि ती लवकरात लवकर शांत येऊ दे, कारण ती हल्ली खूपच त्रास देत आहे. तर अशी होती माझी आजची पूजा आणि असा होता माझा आजचा दिवस. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि छान छान कमेंट पण करा. आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.